श्रीगोंदा तालुक्यातील एरंडोली व कोथुळ येथील ग्रामस्थ भाविकांच्या वतीने श्री क्षेत्र मांदळी या ठिकाणी जाण्यासाठी पायी दिंडी सोहळ्याचे गुरुवार दिनांक 27 रोजी दुपारी 3 वाजता प्रस्थान झाले. एरंडोळी येथील दिंडीचे सकाळी प्रस्थान होऊन दुपारच्या विसाव्याला दिंडी कोथूळ या ठिकाणी पोहोच झाली. कोथूळ गावात दिंडीचे ग्रामस्थांनी फटाक्याच्या आतिषबाजीत स्वागत केले. वारकरी भाविक दुपारचे जेवण करून काही वेळ झाडाखाली सावलीत विसावले. सकाळपासून रथ ओढणाऱ्या सर्जा राजा या बैलजोडीनेही वैरण चारा खाऊन क्षणभराचा विसावा घेतला. दुपारनंतर कोथूळ ग्रामस्थांच्या वतीने ग्रामदैवत खंडोबा मंदिरात सामूहिक आरती होऊन दोन्ही दिंड्या पुढील वाटचालीसाठी एकत्र झाल्या. वाजत गाजत ग्राम प्रदक्षिणा घालून कोथूळ गावच्या वेशीतून शक्तिबुद्धीचा देवता श्री मारुतीचे दर्शन घेऊन हरिनामाच्या गजरात दिंडी मार्गस्थ झाली. दिंडी मार्गावर सडा रांगोळ्या काढण्यात आल्या. तोफांचा आवाज क्षणभर धडकी भरवत होता. सध्या ऊन मोठ्या प्रमाणावर वाढले असून अशा उन्हातही तापलेल्या रस्त्यावर महिला भगिनी दंडवत घेत चालत होत्या. भक्तिभाव श्रद्धेमुळे सर्व वारकरी भाविक ऊन तहान विसरून गेले होते. दंडवत घेणाऱ्या सर्व महिलांनी एकसारखीच साडी परिधान केली होती. कोथूळ गावचे ग्रामदैवत असलेल्या खंडोबा देवाचा घोडा देखील दिंडीमध्ये वाद्याच्या तालावर नाचत चालत आहे. मजल दर मजल करीत गुढीपाडव्याच्या श्री क्षेत्र मांदळी येथे पोहोचेल. सर्व भाविक मनोभावे आत्माराम बाबा यांचे दर्शन घेतील. दिंडीचे सर्व व्यवस्थापन व नियोजन हरिभक्त परायण सतीश महाराज चव्हाण यांनी केले असून या कामी त्यांना कोथूळ व एरंडोळी येथील सर्व वारकरी भाविक ग्रामस्थ महिला भगिनींचे मोलाचे सहकार्य लाभले आहे, अशी माहिती त्यांनी दिली.
पायदिंडी सोहळा एरंडोली ते कोथूळ आणि मांदळीपर्यंत हा दिंडी सोहळा आहे, साष्टांग दिंडी सोहळा. या दिंडी सोहळ्यामध्ये बुधवारी दिंडी एरंडोलीमधून निघती, तर गुरुवारी कोथूळमध्ये आल्याच्या नंतर तिथून मांदळी, कोथूळ ते मांदळीपर्यंत साष्टांग दंडवत होतात. जवळपास 100 लोक जेंट्स असतात आणि 100 लेडीज असतात. तर साष्टांग दंडवत घालत हे मांदळी बाबापर्यंत जातात आणि रोज बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार रोज संध्याकाळी कीर्तन होतं आणि शेवट 30 तारखेला पाडव्या दिवशी बाबांपाशी कार्यक्रम असतो आणि तिथं सांगता होती.
S 24 मराठीसाठी प्रतिनिधी रवींद्र लगड, श्रीगोंदा.